अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने ज्ञानाची आस गुणवत्तेचा विकास व्यावसायिकतेचा ध्यास या अनुषंगाने आजचा निश्चय पुढचं पाऊल ही चौऱ्याहत्तर पाणी पुस्तिका एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी प्रसिद्ध करणार असल्याचे आजच्या पत्रकार परिषदेत जिल्हाप्रमुख श्री चंद्रकांत बनकर आणि शहराध्यक्ष श्री संजय फडोळ जिल्हा संपर्क प्रमुख नानासाहेब बच्छाव प्रदेश सरचिटणीस योगेश नाटकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय साहेब यांच्या सक संकल्पनेतून पुढचं पाऊल हे पुस्तक इतिहास शिवजयंतीला प्रकाशित होत आहे आणि ह्या पुस्तकामध्ये मराठा समाजाला अनेक गुण विद्यार्थी असो व्यावसायिक असो व इतर समाजातील कार सामाजिक लोकांना हा याचा चांगला उपयोग होणार आहे मी संजय पडोळ शहराध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक शहर मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी कोंडे साहेब यांच्या संकल्पनेतून जे पुस्तक प्रदर्शित होत आहे त्याची माहिती आत्ताच आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी मनकर साहेबांनी दिली परंतु या पुस्तक काढण्याचा उद्देश जे समाजातील घटक असतील त्यांना विविध कार्य कार्यांना अडचण येते मग त्यात जातीचे दाखले असतील शासकीय योजना असतील शिष्यवृत्ती असतील किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या ज्या माहिती असतील या सर्व माहितींचं एकत्रित माहिती कुठंतरी या घटकाला मिळावी आणि मदतीचा हात मिळावा म्हणून ही पुस्तकाची संकल्पना आदरणीय कोंडरे साहेबांनी केली आणि या पुस्तकाच्या माध्यमातून तीन लाख कुटुंबापर्यंत पोचण्याचा प्रयत्न आम्ही मराठा महासंघाचे कार्यकर्ते करणार आहोत घरोघरी त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांना या संदर्भाची सर्व माहिती देणार आहोत आणि त्यामध्ये मग ज्या लोकांनी शून्यातून विश्वनिर्माण केलं व्यापार उद्योगात पडले अशा लोकांची माहिती क्यू आर कोडद्वारे ही लोकांना पोचवणार आहोत आणि त्यामध्ये ज्येष्ठ साहित्यिक सदानंदजी मोरे असतील आनंदराव पुणे विद्यापीठाचे कुलगुरू अडसूळ असतील नाशिकचे सह्याद्रीचे संस्थापक अध्यक्ष अण्णा शिंदे असतील यासारख्या असंख्य लोकांची माहिती या, या पुस्तकातून मिळणार आहे आणि त्याचा तरुणांना निश्चितच फायदा होणार आहे त्यात शेतकरी असेल व्यापारी असेल व्यावसायिक असेल आणि विद्यार्थी असेल या सर्वांना त्या गोष्टीचा फायदा होणार आहे आणि त्या पुस्तकाचं प्रदर्शन एकोणावीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या जा दिवशी होणार आहे त्यानिमित्त आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे पुढचं पाऊल हे पुस्तक येणार आहे मी विविध शेतकऱ्यांसाठी आक्रमक भूमिकेत असता शेतकऱ्यांची मावळची जी भूमिका आहे सगळ्या भूमिका तुम्ही पार पडता पुस्तकाच्या माध्यमातून आधी काही शेतकऱ्यांना काही फायदा होणार आहे का आता हे जे आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत कोंडरे साहेब यांनी जे पुस्तक आता पुढचं पाऊल या नावाने जे आता प्रदर्शित होणार आहे एकोणावीस फेब्रुवारीला तर ह्या पुस्तकामध्ये खऱ्या अर्थाने विद्यार्थी असतील तरुण मंडळी असतील शेतकरी असतील आणि व्यावसायिक असतील अशा सगळ्याच गोष्टींचा ओहापोह याच्यामध्ये केलेला आहे खऱ्या अर्थाने हनुमंतराव गायकवाड बुधाजीराव मुळीक बुधाजीराव मुळीकांचं शेतकऱ्यांच्यासाठी प्रचंड मोठं काम आहे आणि अशा सगळ्या तज्ज्ञांचं उज्ज्वल निकम साहेबांनी कायदेशीर बाबींचं काही त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे अशा सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने ह्या खऱ्या अर्थाने हे पुस्तिका मराठा समाजातील तळागाळातील समाज बांधवांसाठी खऱ्या अर्थाने ही पुस्तिका खूप महत्त्वाची उपयोगी पडणार आहे आणि याच्यामध्ये सविस्तर योजना त्याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना असतील सारथी सारख्या विद्यार्थ्यांसाठी अशा अनेक योजना आहेत ज्या अनेक समाज बांधवांना माहिती नाही तर याच्यातून आम्ही जवळजवळ ग्रामीण भागात सुद्धा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे जे पुढचं पाऊल नावाची पुस्तिका आहे ही आम्ही गावगाड्यातील समाज बांधवांपर्यंत मोफत म्हणजे निशुल्क देण्याचं काम करणार आहोत बऱ्यापैकी आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्याचं मराठा महासंघाचं युनिट आहे आणि त्या माध्यमातून आमचं प्रत्येक गावापर्यंत सुद्धा पदाधिकारी आहेत त्याच्यामुळे आम्हाला ते पोहोचवणं सहज शक्य होणार आहे आणि ते पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चित करू अखिल भारतीय मराठा महासंघाची पुढचं पाऊल पुस्तिका आहे त्यात त्यात अखिल भारतीय मराठा महासंघाने सांगितले की आजकाल होणाऱ्या विवाहावर अतिरिक्त खर्च परत मुलांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे कारण आजकाल मुलींना फक्त परदेशात असणारा किंवा सरकारी नोकरीत असणारा मुलगाच लागतो त्याऐवजी शेतकरी नवरदेव कसा तुम्ही घेणार यासाठी आहे ना एक व्यवस्थित मार्गदर्शन केलं आहे आणि आधुनिक शेती कशी करायची शेतीसाठी लागणाऱ्या ज्या योजना आहे प्रा पंतप्रधान कृषी योजना असेल प्र मुख्यमंत्री कृषी योजना असेल या संबंधित सविस्तर माहिती दिलेली आहे त्यानंतर नोकरीकडनं वळता उद्योग व्यवसायाकडे वळण्यासाठी पी एम ई जी पी असो सी एम ई जी पी असो अण्णासाहेब पाटील महामंडळ आर्थिक योजनेची माहिती टोटल याच्यात दिलेली या पुस्तिकामध्ये त्यातून युवकांना की उद्योगधंद्याकडे कसं व वळवता येईल यातून आपण पूर्ण मार्गदर्शन प्लस पुस्तकामध्ये आपण एक ऑनलाईन लिंक दिलेली क्यू आर कोड दिलेला आहे डायरेक्ट त्या क्यू आर कोडवर गेला तर तुम्ही सरळ अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल पी असेल त्यांच्यावर तुम्ही अर्ज अर्ज भेटेल तुम्ही भरू शकता व योजनेचा फायदा या पत्रकार परिषदेला जिल्हा प्रमुख श्री चंद्रकांत बनकर शहराध्यक्ष श्री संजय फडोळ जिल्हा संपर्क प्रमुख नानासाहेब बच्छाव प्रदेश सरचिटणीस योगेश नाटकर पाटील विक्रम गायधनी प्रल्हाद जाधव सागर बाबळे ज्ञानेश्वर सुरसे शंकर वाघमारे सागर कातड सुभाष भोसले पत्रकार परिषदेला उपस्थित होते वृत्तसंकलन विभाग आपला महाराष्ट्र नाशिक